करते शुभम आमरे, संदीप दराडे त्यांच्यावर असलेले सगळेच या भागातील आपले तरुण मित्र, नेते, या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित असलेले सगळेच स्थानिक ग्रामस्थ, आसपासच्या पंचक्रोशीतील सर्वच ग्रामस्थ, आमच्या या ठिकाणी अनेक भगिनी बसलेल्या आहेत, सर्व भगिनी, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपल्याला सर्वांना माहित आहे की चार जूनला निकाल लागला आणि अधिवेशनाला दिल्लीला जावं लागलं. दिल्लीला गेल्यानंतर परवाच अधिवेशन संपलं आणि परवाच मी परवा रात्रीच शिर्डीमध्ये आलो. काल दिवसभर वेगळ्या कार्यक्रमात होतो. आजही मी नेवासा तालुक्यामध्ये होतो, श्रीरामपूर आणि नेवासा, आणि तिथे मला निरोप आला, फोन आला, संदीपची माझी चर्चा झाली आणि मी अगदीच नेवाशावरून या ठिकाणी आलेला आहे. दिल्लीमध्ये काय झालं तुम्हाला माहित आहे की प्रथमतः हा शपथविधीचा कार्यक्रम असतो, तो शपथविधी झालेला आहे साऱ्या खासदारांचा. त्यानंतर राष्ट्रपतीचं अभिभाषण झालेलं आहे. अभिभाषणामध्ये जे काही मुद्दे आहेत ती चर्चा तुम्ही टीव्हीवर पाहिलेली आहे, भाषणं तुम्ही पाहिलेली आहे. सर्व पक्षांचे नेते त्या ठिकाणी बोललेले आहेत. आणि अभिभाषणावर जे काही विरोधी बाकावरची मंडळी मांडते किंवा पक्षाचे लोक मांडतात त्यामध्ये जे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्यांचा सर्व परामर्श मी जे काही मांडलेला आहे, लेखी दिलेला आहे, दुधापासून कांद्यापासून शेतीपर्यंत सगळ्या प्रश्नाबद्दल आपल्या मतदारसंघाचे सर्व प्रश्न जवळजवळ दोनशे अडीचशे प्रश्न एकाच कट्टी बांधून मी ते दिलेले आहेत. मला विचारलं झालं एवढे शक्यच नाही, आम्हाला जेवढे तेवढे देऊ का? म्हटलं मला हे सगळे पाहिजे आहे. आणि ही मागणी आम्ही पहिल्या दिवशी केलेली आहे, मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो. शेतीमंत्री असतील किंवा इतर जे अनेक काही माझे मित्र मंत्री आहेत त्यांच्याशी माझी पूर्वीच्याच माझे संबंध असल्यामुळे, ओळखी असल्यामुळे त्यांच्याशी पण माझी चर्चा झालेली आहे. ती चर्चा काही एवढी विस्तारानं झाली नाही, अत्यंत संक्षिप्त स्वरूपात झालेली आहे. सिद्धार्थ चव्हाण दरवर्षी शिर्डीला येतात वर्षातून दोन वेळा. त्यांनी सांगितले विकासाच्या संबंधानं निश्चितपणानं आपण या बाबतीत चर्चा करू. पण हा प्रश्न त्यांच्या दृष्टीने राज्याच्या अखत्यारीत आहे, परंतु आता म्हटल्याप्रमाणे त्याला केंद्राचं स्वरूप कसं देता येईल हा विचार म्हणतो आयात निर्यातीच्या संबंधानं त्यात अनुलक्षून कशी चर्चा घडवता येईल. बावीस तारखेला दुसरं अधिवेशन होत आहे आणि त्या अधिवेशनामध्ये हा मुद्दा अनेक खासदारांना एकत्रित करून याची कशी चर्चा घडवता येईल हा प्रयत्न माझा राहणार आहे आणि तो प्रयत्न केल्याशिवाय थांबणार नाही ही आपल्याला सांगू इच्छितो. खरं म्हणजे मित्रांनो, प्रश्न अत्यंत रास्त स्वरूपाचा आहे, मागणी देखील अत्यंत रास्त स्वरूपाची आहे. जे आपण दूध देतो त्या दूध पौर प्रक्रिया करून ते विकलं जातं लास्ट शेवटच्या ग्राहकापर्यंत सत्तर रुपयाला, आपल्या हातामध्ये बावीस तेवीस रुपये दिले जातात आणि अक्षरशः त्या त्या एक लिटर दुधाची विक्री सत्तर रुपयाला केली जाते. किती प्रचंड प्रमाणामध्ये सत्तर आणि पंचवीस जरी धरलं तर जवळजवळ पंचेचाळीस रुपयाचा गोंधळ ही मधचा मलिदा हीच मंडळी खाऊन टाकते. आणि मग सरकारही सर्व गोष्टींची माहिती असताना देखील सरकार कठोरपणाने निर्णय घेत नाही, हे आपल्या या देशाचं फार मोठं दुर्दैव आहे. तर म्हणजे शेतीच्या बाबतीमध्ये आजही देखील शेतकरी सीमेवर उभे आहेत, आंदोलनाच्या स्थितीत उभे आहेत. शेतीला जो सरकारने, केंद्र सरकारने घोषणा केली होती आम्ही तुम्हाला दुप्पट भाव देऊ, अनेक घोषणा आहेत, त्या घोषणेची आपल्या इथे चर्चा करण्याची गरज नाही, पण जे सांगितलं ते सुद्धा झालेलं नाही. आणि आज शेतकरी सर्व जर देशात जर कोण असेल तर या देशातला शेतकरी दुःखी आहे, या देशातला शेतकरी देशोधडीला लागतोय की अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या पुढच्या कालखंडामध्ये आमचं सर्वांचं एक मत असणार आहे की शेतीचे प्रश्न, शेती आणि शेतीचे प्रश्न आणि शेतकरी हा खऱ्या अर्थानं कशा अर्थानं त्याच्या बाबतीत प्रश्नांचं निराकरण होईल, प्रश्न सुटतील, अशा सर्व आमच्या विरोधी खासदारांची आमची सर्व त्या चर्चा चालू आहे. आणि भविष्यात ही गती देण्यासाठी मग फोरम करणं, कशा प्रकारचं भांडण करायचं, दिशा ठरवायची, हे आम्ही करण्याचा निश्चितपणे प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही, ही मी जाणीव तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो. तर म्हणजे आज त्याच्या बाबतीत आपण ज्या पद्धतीने या ठिकाणी बसलेलो आहोत, मागे संदीप अकोल्याला बसला होता त्यावेळेला आपण त्याची त्यावेळेला चर्चा घडून आणली होती. हा विषय काय पालकमंत्र्याला, दुधाच्या मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला माहीत नाही असं नाही, परंतु वेळ काढूपणा हा जो जो सरकारजवळ आहे, तर तुम्ही ज्या ठिकाणी चाळीस रुपये मागणी ठेवलेली आहे तशी मागणी अत्यंत मापात सरकारला सहज शक्य आहे. तीस रुपये पस्तीस रुपये तीस पस्तीस रुपयाची तीस रुपये ते आज द्यायला तयार आहे. दिले तर अजून घोषणा नाहीये, फक्त चर्चा चालू आहे असं मी ऐकतोय. आणि पाच रुपये अनुदान म्हणून द्यायला म्हणजे पस्तीस दिले, वरती पाच द्यायला काही अडचण नाही, काहीच अडचण असू नये. पण पस्तीस ऐवजी तुमची जी चाळीस रुपयाची मागणी आहे ही अत्यंत रास्त स्वरूपाची आहे. पाच रुपयाच्या मागच्या वेळेला ही घोषणा केली तोही मला वाटतं आपल्याच आंदोलनाचा परिणाम होता. आणि त्यावेळेला मात्र.